कोलकातामधील महिला डॉक्टर रेप प्रकरणामुळे पूर्ण भारतभर खळबळ उडाली आहे. संपूर्ण देश या घटनेने हादरून गेला आहे. देशभरातून त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा म्हणून आवाज देखील उठवला गेला आणि त्यानंतर कुठे न्यायव्यवस्था खडबडून जागी झाली. हे प्रकरण ताजं असतानाच मुंबईमध्ये बदलापूर येथे जी घटना समोर आली आहे तिने तर परत पूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. तीच पूर्ण घटना आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले आहेत. यातील एक चिमुरडी मुलगी तीन वर्ष आठ महिन्यांची आहे, तर दुसरी चिमुरडी मुलगी ही सहा वर्षांची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या आईवडिलांसमोर आपल्या प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतोय, त्रास होतोय असं सांगितल्यावर हा सगळा गैरप्रकार उजेडात आला आहे. आरोपी अक्षय शिंदे त्यांच्या शाळेच्या साफसफाई कर्मचारीने या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेच्या परिसरात स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती मुंबईमध्ये बदलापूर येथील शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारण बाराशेच्या आसपास आहे. या दोन मुलींवरील लैंगिक अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी समोर आला आहे. यातील एका छोट्या मुलीने माझ्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना आधी सांगितलं. असाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीसोबतही होतोय असंही या मुलीने आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर या मुलीच्या आईवडिलांनी संबंधित दुसऱ्या मुलीच्या घरी फोन केला तर दुसरी मुलगीही शाळेत जाण्यासाठी तयार नसल्याचं त्यांना समजलं. म्हणजे तिचाही हाच प्रॉब्लेम असल्याचं त्यांना कळालं. त्या मुलीची आई जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. आपल्या चिमुरडीसोबत अत्याचार झाल्याचं तिला समजलं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या दोन्ही मुलीसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचं समोर आलं आहे. हे ऐकून जेव्हा ते आईवडील पोलीस स्टेशनमध्ये गेले त्यांची लवकर तक्रारसुद्धा नोंदवून घेतली जात नव्हती. इतका गंभीर विषय असूनसुद्धा हे पोलीस असं का करतात? सोबतच संबंधित शाळेने झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असेल तर पोलिसांवर कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी दोषी आढळल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल असे आश्वासन सरकारने दिलेलं आहे. तर आंदोलक अजूनही ठाम असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात आहे. आंदोलकांमधून फाशी, फाशी फक्त याच गोष्टीची मागणी सुरू आहे. आरोपीचे वय चोवीस वर्ष आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारीही देण्यात आली आहे.
आणि याचाच फायदा या नराधमाने उचलला. हा प्रकार घडल्यानंतर तीन दिवसांनी या चिमुकल्या मुलींनी पालकांना हे सगळं सांगितलं आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. धक्कादायक बाब म्हणजे जवळपास चौदा तास या चिमुरड्या मुलींच्या पालकांची तक्रारही दाखल करण्यात आली नव्हती. या पार्श्वभूमीवर आज संतप्त नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकात सकाळपासून रेल्वे रोको आंदोलन केले आहे. बदलापूरमधील चिमुरड्या मुलीवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणावरून राजकीय वातावरण देखील तापलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे की मी पोलीस आयुक्तांसोबत चर्चा केली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्यावर बलात्काराचा प्रयत्न, खुनाचा प्रयत्न व पोक्सो अशी कठोर कलमे लावण्याचे आदेश दिले आहेत. जलदगती न्यायालयात हा खटला चालवून आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा दिली गेली पाहिजे असे निर्देश दिले आहेत, जेणेकरून पुन्हा कोणी असे धाडस करणार नाही. पण लोकांचं म्हणणं आहे तिथल्या तिथे न्याय व्हायलाच हवा. अशा घटना वारंवार घडत आहेत. दुर्दैवाने मोठी माणसंही म्हणत आहेत की या मुली तू जन्मालाच आली नसतीस तर बरं झालं असतं. सावित्री फुलेंनी केलेला संघर्ष याच प्रवृत्तीच्या विरोधात होता. त्याबद्दल जर आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा संघर्षही करता येणार नाही. या प्रसंगावर मात करून लवकरात लवकर चार्जशीट दाखल होऊन फाशीची शिक्षा होणं महत्त्वाचं आहे. तसेच या शाळेतील मुख्याध्यापिकेला निलंबित केलं आहे. पोलीस अधिकारी महिलेची बदली केली आहे. पण बदली म्हणजे शिक्षा नसते, ती त्यांच्या प्रक्रियेतीलच बदली होती. त्यामुळे त्यांचीसुद्धा सखोल चौकशी व्हावी. त्यांनी चौदा तास तक्रार नोंदवायला का लावली यावरही तपास होणं गरजेचं आहे. पोलिसांचं म्हणणं होतं की छोट्या मुली घाबरून बोलत नव्हत्या म्हणून वेळ लागला. तीन चार वर्षाच्या मुली इतर माणसांसारखं ताबडतोब एफ आय आरसाठी आवश्यक माहिती देतील अशातला भाग नसतो. अशावेळी परिस्थितीजन्य पुरावे कसे गोळा करायचे हा कौशल्याचा भाग असतो. पोक्सोची प्रकरणं कशी हाताळायची याचं प्रशिक्षण महिला पोलिसांना देणं महत्त्वाचं आहे. व्यवस्था बदलण्यासाठी पालकांचा आणि समाजाचा सहभाग वाढला तरच त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि तीही भर चौकात. आज तर हा प्रश्न पडत आहे, मुलीला जन्माला घालावं की नाही, कारण असे नराधम आपले डोळे तिच्यावर लावूनच बसलेले असतात. प्रत्येक वेळा फाशीची शिक्षा न्यायालयाकडून येणं आणि मग ती होणं इतकंच गरजेचं नाही.
आता कायदा बदलायला हवा. बलात्कार, लैंगिक अत्याचार, शारीरिक शोषण अशा केसेसमध्ये कठोर शिक्षेची अंमलबजावणी झाली पाहिजे, तेही लवकरात लवकर. भर चौकात अपराधीला लोकामार्फत फाशीची शिक्षा देणं न्यायालयाने आदेश द्यावा. त्याला तडफडून तडफडून मारावं, तेव्हाच कुठेतरी हे होण्याचं थांबेल. नाहीतर उपयोग नाही या व्यवस्थेचा. पण एक मात्र खरं आहे, अशा विकृत मानसिकतेवर उपाय शोधायला आपण एक समाज म्हणून कुठेतरी कमी पडलो आहोत का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी देवाकडे एक प्रार्थना नक्की करा की त्या छोट्या चिमुरड्या मुलींना ज्या गोष्टी त्यांच्यासोबत घडल्या ते काय असतं हे कळत देखील नसून इतक्या भयंकर गोष्टीचा सामना त्यांनी केला, तेही इतक्या लहान वयात त्यांच्यासोबत इतकं क्रूर घटना झाली. बलात्कार, न्याय हे शब्दही त्यांच्यासाठी खूप नवीन आहेत. पण तरीही आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी लढायला हवं. ही केस फास्ट ट्रॅकमध्ये जावी आणि आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा होईपर्यंत आपण एक समाज म्हणून शेवटपर्यंत लढायला हवं. त्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहायला हवं. धन्यवाद.